खरंच माझ्या आयुष्यामधला हा खूप अ, अभिमानाचा आणि प्राऊडचा हे क्षण आहे माझा. कारण अ, मी माझी फर्स्ट ऑडिशन दिल्यानंतर मला पहिलीच अशी फिल्म मिळाली ज्याच्यामध्ये मी लीड रोल करू शकली.
फक्त ॲक्टिंगवर फोकस ठेवता तर तुम्ही प्रॉपरली न्याय देऊ शकता. मग मला दोन्ही रोल प्ले करायचे होते.
बरोबर.
नवोदित प्रोड्युसर या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात, पण चुकीचं काही मार्गदर्शन किंवा गायडन्स नसेल तर भरपूर काही गोष्टी होतात.
चित्रपटाचं नाव जेवढं कणखर असतं ना, तेवढा चित्रपटाचा विषयसुद्धा कणखर असतो असं बोलायला काहीच हरकत नाही. कारण का चित्रपटाच्या नावावरून त्या चित्रपटाच्या संहिता लगेच कळून येते. असाच एका चित्रपटाचा पोस्टर लॉन्च आणि म्युझिक लॉन्च सोहळा पार पडला आणि त्या चित्रपटातील नवोदित कलाकार आपल्या भेटीला आलेले आहेत. आपल्यासोबत आर्या आणि राज आहेत. म्हणजे मी तरच बोलेन की त्या साईडला जो अभिनेता उभा आहे त्याचा प्रोफाईल बघितल्यावर नंतर मला कळालं की ॲडव्होकेट राज मिसाळ असे आहेत जे बिलकुल ॲडव्होकेट दिसत नाही. एक असतं ना की एक अ, एक कलाकाराचा चार्म असतो ना, तो पूर्णपणे दिसून होतो. मला अरे तुझ्यापासून अ, सुरुवात करायला आवडेल की पहिला चित्रपट एक असं ना, पहिला वहिला जे काम असतं ना, मग ते पहिली कोणती कलाकृती असू दे, ते शाळेमधलं घडलेलं पहिलं प्राईज असू दे, पहिला चित्रपट असो किंवा पहिलं प्रेम असू दे, त्या सगळ्या पहिल्या गोष्टींना शेवटपर्यंत लक्षात राहतच राहतात. ऊतसारखा चित्रपट तुझ्या नशिबी आला आहे आणि आता तू प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. किती प्राऊड वाटेल, किती ब्लेस्ड आहेस, काय सांगशील? नाही, it's okay.
हं, खरंच माझ्या आयुष्यामधला हा खूप अ, अभिमानाचा आणि प्राऊडचा हे क्षण आहे माझा. कारण अ, मी माझी फर्स्ट ऑडिशन दिल्यानंतर मला पहिलीच अशी फिल्म मिळाली ज्याच्यामध्ये मी लीड रोल करू शकली आणि I am very grateful, very thankful. Yeah, that's all.
Raj, मला तुला विचारायला आवडेल की चित्रपटामध्ये काम करणं वेगळं असतं आणि त्या चित्रपटाची निर्मिती क्षे निर्मितीचे विभाग असताना सगळ्यात महत्त्वाचं आणि अवघड डिफिकल्ट विभाग असतं, ते पेलणं खूप डिफरंट असतं. किती जवळचा आहे राजसाठी ऊत सिनेमा?
हा असं समजू शकतो की हा टर्निंग पॉईंट आहे. ॲक्च्युली काय होतं, जेव्हा तुम्ही फक्त ॲक्टिंगवर फोकस ठेवता तर तुम्ही प्रॉपरली न्याय देऊ शकता. मग मला दोन्ही रोल प्ले करायचे होते.
बरोबर.
जमा खर्च, फिल्मचा जमा खर्च आहे किंवा मग काही बजेटिंग आहे.
हां.
बजेटिंग वाढलं की थोडंसं हार्टबीट वाढायचे आहे, परत ॲक्टिंगवर ॲक्टिंगवर फोकस ठेवायचं.
बरोबर. हां, मग तेव्हा निर्माता पुढे येतो. येस.
हां, मग दोन्ही गोष्टी मी सायमल्टेनियसली देऊन मग मी माझ्या कॅरेक्टरला जस्टिस दिला आहे. आणि आत्तापर्यंत भरपूर पुरस्कार ह्या चित्रपटाला मिळालेले आहेत. कान्सला आमचा चित्रपट जाऊन आला. मोठी गोष्ट आहे की पहिलाच चित्रपट तुमचा कान्सला जातो, स्क्रीनिंग लागते आणि आत्तापर्यंत बारा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. आणि लवकरच हा चित्रपट not only Maharashtra पण आम्ही संपूर्ण जगात प्रदर्शित करतोय.
क्या बात आहे.
येस, ती एक आमची एक गुलदस्त्यात ठेवलेली गोष्ट होती. तर अ, खूप म्हणजे ॲक्च्युली पाच सहा वर्ष स्ट्रगल केला होता. बॅकसाईडला आम्ही कामं केली होती, एकांकिका, नाटकं, स्किट हे सगळं करून मग मी त्या क्षेत्रामध्ये उतरलो आहे. फक्त एवढंच आहे की अ, नवोदित प्रोड्युसर या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात, पण चुकीचं काही मार्गदर्शन किंवा गायडन्स नसेल तर भरपूर काही गोष्टी होतात. त्याच्यामुळे माझीही तारांबळ उडाली. पण मी माझ्या कॅरेक्टर फिल्ममध्ये मी शरणम म्हणून एक कॅरेक्टर करतो आहे, त्या कॅरेक्टरला मी खूप जस्टिस दिलेला आहे आणि भरपूर चित्रपटामध्ये बेस्ट डेब्यू ॲक्टर्स वगैरे अवॉर्ड्स मिळालेले आहेत.
नक्कीच. वा.
तर अ, एकच सांगू शकतो की सामान्य माणसाचा हा चित्रपट आहे आणि तो बनला आहे सामान्य माणसासाठी थोडक्यात.
हम्म, हम्म. क्या बात आहे, क्या बात आहे. मला हाच प्रश्न तुला विचारायला आवडेल की ज्या पद्धतीने राजने सांगितलं की खूप चांगल्या विविध आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये चित्रपटाला खूप मानाचं स्थान मिळालं आणि सुद्धा तिकडे अवॉर्डसुद्धा मिळाले आहेत. किती भारी फिलिंग वाटते की चित्रपट प्रदर्शित व्हायचा बाकी आहे, पण त्याच्या आधी भाई आपण जग जिंकलेलं आहे. काय सांगशील?
डेफिनेटली. मला असं वाटते की ह्या फिल्मनी एवढं चांगलं अवॉर्ड्स आणि एवढे सगळे अचीवमेंट्स अजूनपर्यंत हे केलेले आहेत.
बरोबर.
So I am very excited. पुढे बघू अजून किती कसं अ, स- सहयोग मिळतो लोकांचा.
नक्कीच, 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 नक्कीच.
That's all. Very excited. <chuckles>
नाही, तुर्तास मी इथे थांबतो, कारण का आज फक्त आपला पोस्टर लॉन्च झाला. आपण टीजर लॉन्चला सुद्धा भेटू, ट्रेलर लॉन्चला सुद्धा भेटू. त्याच्यानंतर आपल्याला गप्पा मारायला खरी रंगत असणार आहे. तोपर्यंत खरंच धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या दोघांपासून तुमच्या संपूर्ण टीमला all the best.
Thank you, thank you, thank you.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, बाकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.